आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. शत्रूच्या मनामध्ये आहे आपलाच धाक रे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही, सच्चेपणा.
बापना शाळा प्रशासनाने काल आमच्याकडे तक्रार केली. शाळेमध्ये गटारीचे पाणी भिंतीद्वारे मध्ये येते, तिथे स्वच्छताचा अभाव आहे. त्या पाण्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण होऊ शकतो. त्याची दखल घेऊन आम्ही आज महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत संबंधित जागेची पाहणी केली आणि तेथील सर्व दुरावस्था ही मनपाच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली. त्यांनी देखील आम्हाला आश्वासित केले की या दोन दिवसात सर्व स्वच्छता आणि स्वच्छतेबाबत असलेल्या सगळ्या समस्या सोडवल्या जातील आणि गटारीचा जो विषय आहे तो देखील आम्ही ठराव करून मार्गी लावण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. याच दरम्यान आम्ही देखील आमच्यातर्फे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या, फक्त बापना शाळा नाही तर धुळे शहरातील प्रत्येक शाळा महाविद्यालयाच्या परिसरात स्वच्छता अभियान राबवा, जेणेकरून त्याही विद्यार्थ्याच्या आरोग्यास धोका निर्माण होणार नाही याची काळजी धुळे महानगरपालिकेने घ्यावी. आपण सर्वत्रच जिथे चौका चौकांमध्ये असेल किंवा शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील, जिथे जिथे पावसाचं पाणी अडून स्वच्छताचा प्रश्न निर्माण होत असेल, कचरा साचत असेल, तिथे ताबडतोब हे सर्व समस्या सोडवावा, स्वच्छता अभियान राबवा. पावसाचे पाणी कुठेही थांबून राहता कामा नये याची महानगरपालिकेने काळजी घ्यावी, अशा पद्धतीचे देखील सूचना केल्या. धुळेकर बंधू भगिनींना नम्र आव्हान आहे, आपल्या परिसरात कुठेही कचरा दिवसेंदिवस पडलेला असेल, घाणीचे साम्राज्य झालेले असेल किंवा पावसाचं पाणी जाण्यासाठी कोणताही रस्ता नसेल तर नक्कीच आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय भगवा चौक येथे संपर्क करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.